निवांत वेळ मिळाला आहे, निवांत वेळेचं काहीतरी सोनं केलं पाहिजे.
वहिनी वहिनी वहिनी, सरक तिकडं, तिकडं सरक, मला पण बसून दे. तुला काहीतरी लय गुड न्यूज सांगायची. सरक तिकडं, सरक. हे बघ, यूट्यूबला काय आले, काळी विलायची, लिंबू मिरची, लवंग, काय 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 असं आले. हे जर का उपाय आपण ट्राय केले ना, आपण करोडपती बनू शकतो. व्ह्यूज तर बघ ना त्यांना किती आलेत. आई शपथ.
तुला एक बोलू का?
बोल ना.
कष्ट कर.
मग ते यूट्यूबवर पण ते कष्टच करता ना, एवढं साठून, एवढं त्याच्यावर व्हिडिओ बनवून, एडिटिंग करून सोपं वाटलं होय तुला?
ते कष्ट करतात, ते त्यांचा व्हिडिओ अपलोड करतात ते, ओके, then ठीक आहे, तिथपर्यंत मी मान्य करते. पण जर तुला रीच व्हायचं असेल, तुला जर पैसे कमवायचे असेल ना, तर त्याकरता तुलाच कष्ट करावे लागतील ना. कष्ट कर, कष्टाचं फळ गोड असतं, कळलं का?
अगं वहिनी, तू काय जरा येडीबिडी झाली का काय? एवढं घरात तू बिर्याणी करते ते सामान आहे, हा ते कशाला ठेवलंय? हा बिर्याणी करू बाबा, मला तर आज बिर्याणी खायची, पण एक दोन लवंगी मिरची घेतो ना त्यातली मी. काय काय काळी मिरी, काळी मिरी आणि ते काय लवंग बिवंग, हा घेतो ना.
लवंगी मिरची नसते रे. आणि काय करतो?
कचरा तसाच फरशीवर पडलाय, नुसतं बसली, काही काम तर करत नाही, टीव्ही बघत बसती. झाडू तर काय मारलं नाही, हे तर काम कर, सांगितलंय तसं.
काय?
बघ ना ते लवंग मिरची, लवंग मिरची आणि काय काय तसलं घ्यायचं, ते एक पुडीत बांधायचं आणि ते पर्समध्ये द्यायचं ठेवून.
अरे जर असं केलं झालं असतं ना तर सर्वच लोक श्रीमंत झाले असते, कळलं का? त्याकरता ना कष्ट करावे लागतात, कष्ट.
अरे तसा विषय नसतो. तुला एक माहिती का, ते मला काय म्हणले, तुम्हाला 1-2 महिन्यामध्ये रिझल्ट भेटन, 1-2 महिन्याने तुमच्याकडे पैसाच पैसा असेल. आणि आपल्यासारख्या म्हणजे
पण 1-2 महिन्यामध्ये तू कष्ट केलं ना तर तुझ्याकडे चारपट पैसा असेल, पैसाच पैसा असेल.
वहिनी, तुला करायचे का नाही तेवढं बोल, पुढचं नको बोलू.
मला कष्ट केलेलं आवडतं.
कष्ट केलेलं आवडतं. अरे तू लहानपणी काही काही करून नाही बघितलं का? म्हणजे असं म्हणजे तुमच्या शाळेमध्ये काही जादूगर बिदूगर आलता का नाही? त्याने काहीतरी ट्रिक करायला
आमच्या शाळेत जादूगर आला होता, त्यांनी ना असं कबुतराचं गुलाब केला होता, गुलाबाचं कबूतर केलं होतं. मग तुला सांगते, असं ना टोपीखाली एका मुलाला बोलवलं होतं, त्याच्या टोपीखाली डोक्यावरती टोपी ठेवली, त्याच्यामध्ये अंडं ठेवलं आणि ते अंडं गायब केलं होतं. त्यानंतर मग तुला सांगते, एका मुलीला ना असं गुलाबाचं फूल घेऊन उभं केलं होतं आणि मग तिच्या हातातून ना गुलाबाचं फूल गायब केलं होतं. आणि हाईट तर कुठं झाली माहिती का? ज्यावेळेस मला बोलवलं स्टेजवरती, मी स्टेजवरती गेले आणि त्यांनी माझ्या डोक्यावरती असं रुमाल टाकला, असं कापड होतं असं येलो कलरचं, आणि ते कापड माझ्या अंगावर टाकलं, मीच गायब झाले. तुला सांगते, मी तर 2 मिनटासाठी घाबरलेच होते, कुठे गेले मी, कुठे गेले, कुठे गेले, कुठे गेले.
पण नंतर मग त्याने जादूने मला परत स्टेजवरती आणलं, माहिती आहे का?
अगं येडी वहिनी, तू स्टेजवरच होती, ह्यात काही जादू नसती, कळलं का?
पण गायब तर झालते ना मी, कुणाला दिसत तर नव्हते ना.
मग हाच तर पॉईंट आहे ना, आपण पण हे करून बघू.
अरे पण ते जादू जादू आहे, कळलं का?
अरे ही पण जादू आहे, जादू. नीट वाच. ये हमारा जादू का उपाय, आप एक महीने में बन सकते हो अरबपती, करोडपती. अरे सोपं आहे का? नाही झालं तर कष्ट करू ना आपण पण, हे तरी करून बघू ना.
ठीक आहे मग ते तूच कर. तुला जर करायची इतकीच इच्छा आहे असेल तर तू करू शकतो, मी थोडी तुला अडवलंय. पण मला तर एवढंच कळतं की कोणतीही गोष्ट कष्टाशिवाय मिळत नाही. प्रत्येक गोष्टीला ही कष्ट करणंच आहे, कळलं का?
सगळं नियोजन झालेलं आहे वहिनी, फक्त तुझं थेंबर रक्त लागते असं एवढं.
कानाखाली जाळ आणि धूर सोबतच काढाल.
वहिनी, mind your language, understand?
माझ्यापासून 100 फूट लांब जायचं. I am better understand.
Yes, I know you are understand, but I have your blood, some drops please.
My blood काही फुकट येते का? जायचं इथून, निघायचं.
No, your blood is so costly, but I am your brother in law.
एक तर आधीच असं माझ्या मागं कुटाने करून करून माझं रक्त आटवतं ते, सासरवास करून करून माझं रक्त पूर्णच आटवलंय.
अरे काय नाही, एवढी सुई टोचवणार बारीक तुझ्या अंगठ्यात आणि थोडं रक्त काढणार.
ददान घे. काही गरज नाही, निघायचं इथून.
अरे ती काकू म्हणली हे तुमचं का ऐक ना, पण ते म्हणले हे कार्य करताना जे तुम्ही रक्त येणार ना ते शुद्ध रक्त पाहिजे, एकदा शुद्ध माणसाचं, त्याच्या मनात पापच नाही पाहिजे.
तुला उपाय करायचा आहे ना, मग तू तुझं कर. तुला माहिती आहे का? तुला माहिती आहे का, काल मी पण एक असंच रील्स बघितला. त्या रील्समध्ये होतं की जो असा तुम्हाला असं वाटतं ना खूप रागीट व्यक्ती आहे किंवा जो असं तुम्हाला वाटतं ना फक्त बसून असतो, त्याला सांगितलेलं काही कळत नाही.
एका हाताने माणसं होतं माझी.
ए गप, त्याला सांगितलेलं काही कळत नाही आणि त्या व्यक्तीच्याशी जर तुम्हाला वाटतं ना बुद्धी चालत नाही, तर त्याला आहे ना तुम्ही फ्रीजमध्ये ठेवा आणि त्याच्यावरती पूर्ण बर्फ जमा झाला ना की बघा त्याचं माइंड कसं शांत होईल.
हा का?
तर मग तुलाच टाकते फ्रीझरमध्ये.
नाही, मी मावायचो नाही फ्रीजमध्ये.
करू का हा उपाय मी? नाही, ड्रीप फ्रीझर मागवते आणि त्यात मग टाकते तुला.
माझी आई तुला मग सोडती. अरे वहिनी,
मग मी पण तेच तुला सांगते की तुझ्या आईसाठी तू जीव की प्राण, आणि आमच्या आईसाठी काही म्हणजे लोकांचं ते कार्टन, आपलं ते लेकरू.
अरे वहिनी, मला काय तुला डीप फ्रीजमध्ये नाही एवढं मच्छर चावलं रक्त निघतं, त्या मच्छरला कधी मागितलं नाही रक्त दे माझं पेलेलं रक्त परत, मच्छर सोबत कधी भांडले नाही.
मच्छर जर मला चावला तर मी त्याला मारते, कळलं का? हिशोब बराबर. तू मला चावला नसतं तर मी तुला मारलं नसतं.
अरे वहिनी, अरे वहिनी, 50% घेऊ ना तुझ्या एका एवढ्याशा रक्ताने तुला 50%, मला 50%.
कोणी मला नावं ठेवलं तरी चालेल.
वेडीस का तू?
काही नको, माझा नवरा कष्ट करतोय आणि मी समाधानी, आणि मी स्वतः कष्ट करते, मी समाधानी.
तू अरे एवढंच रक्त पाहिजे एक थेंब, तू तेवढं पण नाही देऊ शकत का?
एक थेंब नाही, मी एक टिपका पण देणार नाही, ठीक आहे?
आणि समज एखाद्याला ब्लडची गरज येत असेल,
मग त्याला मी दान करेल.
आणि दिराला एक थेंब लागतंय, त्याला नाही देऊ शकत.
दिराला फालतू कामांसाठी लागतंय, चांगल्या कामांसाठी नाही लागत.
आली मोठी. हा, तसं पण या काकू बोलल्यात, हे काम करताना कपटी माणसाचंच रक्त पाहिजे.
हो ना, मग तुझंच घे, कारण की आपल्या घरात तुझ्यापेक्षा जास्त कपटी कोणीच नाही आहे.
I know.
माहिती आहे ना तुला? मग घे. मला पण चांगलं माहिती आहे की घरामध्ये सर्वात जास्त कपटी कोण आहे, म्हणूनच मी पण सल्ला दिलाय.
हां.
अरे मोठं शाना नको रक्त द्यायला.
दादा मला एक थेंब रक्त देऊ शकतो, मी दादाकडनं घेईन, कळलं का?
तुझ्या दादा पुढे हा विषय मांडू पण नको, नाही तर दादा आहे ना तुझी चटणी तिथल्या तिथं बनवेल, कळलं? कारण की दादाने ना हे सगळं जे काही उभं केलं ना ते कष्टातून उभं केलं आहे. असे जादू टोणे टोटके करून नाही उभं केलं, कुठला रील्स व्हिडिओ बघून नाही उभं केलेलं आहे.
वहिनी, दादाला मी सांगणार मला थोडं रक्त लागतंय, डोन करायचंय मला ते
काय करायचंय?
हॉस्पिटलमध्ये डोन करायचंय.
डोन नसतं, डोन.
मग काय असतं?
डोनेट असतं ते, ब्लड डोनेट.
पण मी डोन करणार. हां.
डोन करणार. एक तर नाही बोलायला आणि आलाय मोठा.
आणि दादा काही मला काही एक बाटली रक्त आहे, मला माझ्या भावावर विश्वास आहे, पण मला एक थेंब रक्त लागते त्याचं.
काय नाही, स्वतःच करत बस काहीतरी करायचं ते.
तुला काय प्रॉब्लेम आहे? स्वतःच देत नाही, माझ्या भावाच्या आणि माझ्यामध्ये पडायचे तुझा काय संबंध आहे का? हा, तू नंतर आली, तू नंतर आली, तू नंतर बायको झाली.
तो माझा नवरा आहे
हा, आधी तो माझा भाऊ आहे, कळलं का?
म्हणून असे काही नॉनसेन्सचे काहीतरी थॉट माइंडमध्ये आणायचे का?
ए ऐक ना, ऐक ना वहिनी, मी करणार, 100% करणार. आणि पुढच्या वेळेला 100% मी आहे ना बिलेनियर बनणार, कळलं का?
काय बनणार?
बिलेनियर.
कशाला त्या इंग्लिशची फार वाट लावतोय, गप्प बस.
बिलेनियर म्हणजे कळतं का तुला? आणि बरोबर शब्द बोलले, बिलेनियर.
हो का, ठीक आहे.
हा, त्यानंतर मी टिलिनियर बनणार, मग झिलेनियर बनणार.
तेच ना, त्या फार इंग्लिशची फार वाटच लाव. इंग्रजीतील इथं तुला उचलून घेऊन जातील आणि काळ्या पाण्याची शिक्षा देतील.
What is काळं पाणी? अरे देऊन दे, सेलिब्रिटी मी म्हणून मी काळं पाणी पितो, कळलं का?
ठीक
तुमच्यासारख्या लोकांसारखं मी हे पाणी नाही पिणार. हा, एवढं पैसे येऊन दे माझ्याकडे, EVNचं पण पाणी पिईन, कळलं का?
ठीक आहे, चल निघ इथून.
सबस्क्राईब करतो यांना,
सबस्क्राईब करतो ह्यांना, आलाय मोठा शाणा.
पण सगळ्यात आधी मी शातिर दीर एक एपिसोड बघून घेतो. ते दीर मला बघून एक एनर्जीच येते, तू पण बघत जा, कळलं का?
तूच बघत जा.
का तुला काय बघता येत नाही का? अरे मी मोठा फॉलोअर आहे त्यांचा आणि सबस्क्रायबर, कळलं का?
हा मग बघ ना मग.
यूट्यूबने जर काही चान्स दिला असता ना, जसं फॉलो आपण डबल टिबल वेळा करतो, मी सबस्क्राईब पण 10 वेळा केलं असतं, 10 वेळा. यूट्यूबवाल्यांना काय झालंय?
मी तर 100 वेळा केलं असतं जर माझं कोणी आवडीचं असतं तर.
माझे तेच आवडीचे, तुला काय करायचे?
तेच ना, तू 10 वेळाच करणार आहेस. हा तर फरक आहे तुझ्यात आणि माझ्यात. तुझं मन कपटीच आहे म्हणून तू 10 वेळा करणार आहे. मी खूप खूप मोठ्या मनाची, त्याच्यामुळे मी 100 वेळा सबस्क्राईब करेल.
सबस्क्राईब करणार आहे.
यूट्यूबने फक्त चान्स दिला पाहिजे की एका व्यक्तीने दुसऱ्या व्यक्तीला 100 वेळा सबस्क्राईब करता आलं पाहिजे. मी 100 वेळा करेल कारण माझं तेवढं मोठं मन आहे.
पण तू कुणाला करणार? शातीर दीर भोळी वहिनीला करणार ना?
मी ते तुला का सांगू?
मी तर त्यांनाच करणार. मी तर हजार वेळा करेन. बोलायची गोष्ट झाली ग, करून दाखवायला पाहिजे. अरे आपण केल्याने काय होते, अख्ख्या लोकांनी केलं पाहिजे ग. वहिनीला काय येते त्यातलं? ऍक्टिंग तरी येते का त्या वहिनीला? शातीर दीड भोळी वहिनी, दीडला चांगली ऍक्टिंग येते पण.
ह्याला घरातली पण वहिनी आवडत नाही, ह्याला बाहेरची पण वहिनी आवडत नाही.
शातिर दिल में आ रहा हूँ, पर सबसे पहले मैं खून लूंगा एक एक टिपका. द्यायचे का नाही वहिनी बोल?
नाही. मराठी भाषा कळते?
आज वहिनी झोपल्यावर छोटेसे सुईनी थोडं रक्त घेतोच, ही हा हा. आणि मग तिला वाटेल मच्छर चावलाय. हा, I am very very bad boy.
काय?
I am very very bad boy.
पहिलं बॅट बोलला होता.
I am very very good boy.
पहिला शब्द तू बॅट बोलला, नंतर बोलला I am very very bad boy. कळलं का?
आता मी काहीच नाही, आता मी फक्त गुड बॉय बनणार आहे, कळलं का?
कधीपासून?
आतापासून.
तुमच्या गावाला तर पोरच येईल तू गुड बॉय बनल्यावर.
अरे माझ्यासारखा चांगला आणि माझ्यासारखा वाईट कोण नाही, कळलं का वहिनी?
बरोबर.
जर का मी विचार केला ना वाईट बनायचं तर वाईटच आणि चांगलं बनायचं तर चांगलंच, कळलं का?
कळतंय मला सगळं.
रावण हूं मैं रावण, 10 सिर का दिमाग है मुझ में, 10 सिर का दिमाग, समझे क्या?
हा, रावणासारखे फक्त 10 डोके आहेत, पण दिमाग एका पण नाहीये. कळलं? बुद्धी देताना झोपला होता तू.
वहिनी, don't underestimate my head. हां, don't underestimate my head.
परत बोल. नको बोलू चुकीचं English.
Don't underestimate my head and my talent. Yes, when I am go.
No.
But why? I have to lot of sleep. इंग्लिशचा course करतोय मी, कळलं का?
बरोबर.
हां, शातीर दीर भोळे वहिनी इंग्लिशचा कोर्स पण शिकवते. वहिनीचं इंग्लिश चांगलं आहे त्या त्या बाबतीत.
हा का?
हां मग.
कुठेतरी यांनी वहिनीची तारीफ केली कधीतरी, नाहीतर सदा नका वहिनीच्या नावाने ओरडतच असतो.
हा, मला जर्मन पण शिकायची. आता वहिनींना म्हणतो.
जर्मन शिक, फ्रेंच शिक. ठीक आहे, आणि तिकडे सेटल हो.
वहिनींना अरे, मी माझ्या दादाला पण तिथे सेटल व्हायला घेऊन जाणार.
काय नको.
हा.
इथं आला तेच खूप झालं.
<laughs>
आता आम्हाला कुठं घेऊन जाण्याचा प्रयत्न करू नको.
का, तुम्ही माझ्यासोबत येणार नाही होय?
चांगल्या राजा राणीच्या संसारात विष कालवायला आलाय.
<laughs> अरे, आप मैं बोला रहता है, पर रहने दे, कोई दिक्कत नहीं.
चांगला आम्ही सुखाने जगत होतो.
मग मी काय आल्यावर तुम्ही काय दुकाने जगताय का?
मला ते गाणं आठवतं, मला सांगा सुख म्हणजे नक्की काय असतं?
जेव्हा दीर घरात आल्यावर ते असतं.
जेव्हा दीर भांडण लावतो तेव्हा सुख निसटून पळून जातं.
ते धीराचं कामच असतं. ढिंचिंग ढिंचिंग. येस वहिनी, लय मला तुझ्यासोबत बोलायचं काही टाइम नाही. तसं पण तुला काय काम नाही. मला लय, मी बिझी माणूस असतो. इथं आल्यापासून मी म्हणजे लय सुधारलोय. माझी मम्मी असं म्हणायची, म्हणती का मग मी इतकी करतोय ना, काय सांगू. आता अजून लय काम बाकी आहेत. एक थेंब रक्ताचं करायचं, एक एपिसोड बघायचा आहे, त्यानंतर जेवलो नाही, <laughs> भूक लागली.
तू कधीतरी असं म्हणतो का रे मी जेवलोय म्हणून? माणसाने जे आहे ना ते समाधानी असावं, कळलं का? सदा ना कदा तू ओरडत असतो, मी जेवलो नाही, मी जेवलो नाही, मी जेवलो नाही.
वहिनी, अर्ध्या तासापूर्वी जेवलो होतो, अर्ध्या तासापूर्वी. तुला काय आता अर्धा तास कंप्लीट झालंय.
मग तुला प्रत्येक अर्ध्या तासाने भूक लागती.
मग तुला काही लाटाय नाही येत का?
बकासूर आहेस काय? बकासूर, रावण, बकासूर सगळं तुझ्याकडेच आले ते.
वहिनी, नीट बोल हा.
मी नीटच बोलते, उलट किती चांगलं बोलते.
आणि तू चुकीचं बोलली.
रावण तुझ्यात आलाय.
कुंभकर्ण तसा असतो तो, रावणाचा भाऊ.
कुंभकर्ण झोपतो माहिती का? बकासूर खातो. मला नको शिकू.
बरं, तू कुठली असू रे?
मी फक्त सोनाली, ठीक आहे, आणि माझ्या नवऱ्याची लाडकी.
हा, दुसऱ्यांना बोलती तेव्हा. हा, नाही नाही नाही.
आहेच मी.
अगं वहिनी, तुला काही येतंय का तेव्हा?
असं माझ्या नवऱ्याला विचार, फुलासारखं ठेवतो मला, फुलासारखं, फूल, अगदी फुल.
अरे दादा, एखाद दिवशी तुला ते गुलाबाच्या फुलाचे काटे टोचत्यान, तेव्हा दादाला कळन.
तुझ्या दादाला मी तितकं जीव लावते, तितकं प्रेम करते, कळलं?
हा, जीव लावती, प्रेम करती.
करतेच की मी.
फक्त दादालाच जीव लावती खायला प्यायला, तुला दुसरं काही दिसतच नाही.
दुसऱ्यांना किती दिलं ना तरी अर्ध्या तासाने परत ते रिकामेच असतात आणि ओरडतच असतात, भूक लागली, भूक लागली, भूक लागली.
अरे वहिनी, नैसर्गिक आहे ते, भूक लागती, तुला काय करायचंय?
खाल्लेलं पोटातच घालवतो का तिकडेच नेऊन घालवतो काय माहिती.
काय बोलली?
वहिनी.
मी विचार करते.
मुझसे पंगा तो पडेगा महंगा.
नेमकं खाल्लेलं जातं कुठं?
अरे, मी काम तितके करतो, मी जेवण तितके एक्सरसाइज करतो, व्यायाम करतो, कामं करतो, त्याने माझं ते जेवण जिरून जातं. तुला काय सांगू माझं कष्ट किती आहे. खरं सांगतो, जेवढं कष्ट तू नसेल केलं तेवढं कष्ट मला करावं लागते. साधं झाडू नाही मारून घेत तू, फरशी मीच पुसली, पुसली का नाही बोल. हं.
सगळं तूच करतो, मी फक्त बसूनच असते. ठीक आहे, मला काही.
हो, चष्मा माझा इथं का ठेवलाय? तसं पण तू माझ्याच रूममध्ये बसली.
मी बसले होते.
माझ्यावरच भारी दिसतो, तुझ्यावर नाही दिसणार कधी.
मी असेच बसले होते, म्हटलं थोडंसं ध्यानाला बसावं, मन शुद्धीकरण करावं.
हा. मेडिटेशन.
असं काहीतरी कर रे, लिंबू मिरच्या कढीपत्ता घेऊन काहीतरी उपाय नको करूस.
अरे, ते खरं रिअल उपाय आहे. मेडिटेशनने कुणाला काय भेटलंय जगात?
अरे, रिअल जरी असलं ना तरी तुला आत्ता तुझ्या अंगी कष्ट करण्याची किंवा तुला ते कष्ट काय आहे हे जाणीव असायला हवी, कळलं का? पैसा कमवायला किती दिवस लागतात, किती वेळ लागतो, हे जर तुला महत्त्व कळायला हवं.
अरे.
त्यावेळेस आयुष्यात तू कुठेतरी एक लेवलला जाऊन सेट होऊ शकतो.
आम्ही ब्रँडेड मस्त, ब्रँडेड माणसे, ब्रँडेड, कळलं का?
वहिनी म्हणजे ना दुसरी आईच असते, कळलं का? मी आईसारखं तुला समजवते, पण तुला काही कळतच नाही. कारण की
आईसारखं कधी खायला चालते का? माझ्या आई असं कधी फरक नाही करत.
प्रत्येक अर्ध्या तासाने तर खात असतोस.
मग माझी आई प्रत्येक 5-5 मिनिटाला खायला देते. तुला तर अर्ध्या तास एक तासाने मागतोय तरी तुला झेपत नाही. तू दे मला प्रत्येक अर्ध्या तासाला खायला, बघ मी किती जीव लावतोय.
इथं मी ना तुझ्यावर संस्कार करते, प्रत्येक अर्ध्या तासाने खाऊ नये माणसाने, ठीक आहे?
ए गप तू माझी.
खाण्याच्या 3 वेळा आहे, सकाळी नाश्ता, दुपारी जेवण, 5 वाजता नाश्ता आणि रात्रीचं जेवण 8 वाजता. नाश्त्याला माणूस काहीतरी हलकं फुलकं खातं, जेवणामध्ये माणूस व्यवस्थित पोळी भाजी खातं.
मी काय खातो? वडापाव खातो.
मी चांगलं सांगते तुला. तुला प्रत्येक अर्ध्या तासाने चिकन पाहिजे, पनीर मसाला पाहिजे, चिकन मसाला पाहिजे, रोटी पाहिजे, बिर्याणी पाहिजे, खीर पाहिजे.
का पिझ्झा बर्गर खातो? अरे, एवढं कमवून ठेवलेलं आहे.
मग ते काही तुझ्या खाण्यावरच घालवायचे का?
अरे मग आपल्या सात पिढ्या बसून खाल्ल्या वहिनी, एवढं कमवून ठेवलेलं आहे.
किती? 7 पिढ्या?
सात पिढ्या, हा.
7 पिढ्या.
सात सात, 7, SEVEN.
Dialogue का खात राहतो काय माहिती, ते पण ह्याला पुरत नाही हावऱ्याला.
हे होतं का मधी? वहिनी, तुला माहिती नाही मी कोण आहे.
ह्याला विचारा हा कोण आहे, आणि हा तुम्हाला नक्की सांगेल हा कोण आहे. तुम्हीच सांगा ह्याला की हा कोण आहे. ठीक आहे, बाय. <laughs>